कॅनॉलच्या पाईपचा दुसरीकडे उपयोग. कॅनॉलच्या गळतीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे होऊन नुकसान भरपाई मिळाली नाही. कॅनॉलच्या अस्तरीकरण करण्याचे आश्वासन पाळले नाही. या गंभीर बाबींकडे शासनाचे व कार्यसम्राट लोकप्रतिनिधीचे लक्ष वेधण्यासाठी सोमवार दिनांक नऊ पासून जिल्हा परिषद सदस्या सुनिताताई भांगरे यांनी उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी कार्यकारी अभियंता, जलसंपदा विभाग, संगमनेर यांना दिलेल्या निवेदनात हा इशारा दिला आहे. यापूर्वीही सुनिताताई भांगरे याबाबत अनेक वेळा आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले होते, परंतु शासनाकडून याबाबत कोणत्याही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही व दिलेले आश्वासने पाळली नाही. फक्त वेळ मारून नेण्यासाठी आश्वासने दिली आहे. नुकताच झालेल्या पावसानंतर कालव्यांना पाणी सोडल्याने कालव्यांची गळती न थांबल्याने शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे या प्रश्नावर सुनिताताई भांगरे पुन्हा आक्रमक झाल्या आहेत. त्यांनी उपोषणाचा इशारा दिल्याने कार्यसम्राट लोकप्रतिनिधी व शासन काय भूमिका घेते हे पाहून पुढील आंदोलन अधिक तीव्र आंदोलन छेडणार असल्याचे सुनिताताई भांगरे यांनी म्हटले आहे. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.
आणि मॅडम सगळ्या आता काय झालं, त्यांनी पाणी पाण्यामध्येच फळे टाकले. पहिले कसे टाकायचे, पाणी सोडण्याच्या आधी टाकायचे ना, आता त्यांनी.